जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, आज भव्य दिव्य असं ओपनचं अंभेरी येथे मैदान पार पडलं. तर मित्रांनो, या मैदानातील फायनलचा निकाल निकाल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर मित्रांनो मित्रांनो या मैदानाचा सातव्या क्रमांकाचे मानकरी ठरले आमदार आणि बजरंग, सहाव्या क्रमांकाचे मानकरी ठरले वॉन्टेड आणि राणा, पाचव्या क्रमांकाचे मानकरी ठरले रायफल आणि अर्जुन. तसेच मित्रांनो, चौथ्या क्रमांकाचे मानकरी ठरले किनईकरांचा रायबा आणि साहेबराव, तीन नंबरचे मानकरी ठरले माळशिरसकरांचा साई व गुरसाळेकरांचा देवाबाई. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका मोहिलशेठ धुमाळ्यांचा बकासूर आणि गानंदकरांचा बब्या द्वितीय क्रमांकाचे मानकरी ठरले. मित्रांनो, सुंदर अशी दोन गाड्यामध्ये लढत झाली व त्यामध्ये प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले शिंदेवाडी यांचा बावल्या आणि गजा. मित्रांनो, माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच नवीन अपडेट आपण या या चॅनलवर आपल्याला अशाच मिळत राहतील. धन्यवाद.